अहमदनगर महापालिका आयुक्त कार्यालयावर एसीबीचं धाडसत्र सुरू आहे. सकाळी 7 वाजल्यापासून पालिका आयुक्त पंकज जावळे यांच्या कार्यालयाची झाडाझडती सुरू आहे. एसीबी अधिकाऱ्यांनी महानगरपालिका आयुक्तांच्या शासकीय घराला सील ठोकलंय. आयुक्तांच्या कार्यालयातील इतर अधिकाऱ्यांच्या घरी देखील एसीबी कडून चौकशी सुरू करण्यात आली आहे. मात्र एकीकडे कारवाई सुरू असताना पालिका आयुक्त आहेत तरी कुठे, हा प्रश्न उपस्थित झालाय.
अहमदनगरमध्ये आज एक मोठी खळबळ उडालेली आहे, कारण अहमदनगर महानगरपालिकेचे आयुक्त जे आहेत डॉक्टर पंकज जावळे यांच्यावर आज ट्रॅप झाला आहे अशी एक माहिती समोर आलेली आहे. संभाजीनगरमधून एक अँटी करप्शनचं पथक आलेलं आहे. या पथक सध्या महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत त्यांच्या दालनामध्ये झडाझडती घेत आहे. सकाळपासूनच ही कारवाई सुरू आहे. एक पथक सकाळी 7 वाजल्यापासून डॉक्टर पंकज जावळे असतील किंवा त्यांचे स्वीय सहाय्यक आहेत यांच्या घराची झडाझडती आहे हे करत आहेत. मात्र ही डिमांड कोणाकडून आली आणि कशी झाली याबाबत अत्यंत गुप्तता पाळण्यात आलेली आहे. मात्र सकाळपासून डॉक्टर पंकज जावळे असतील किंवा त्यांचे स्वीय सहाय्यक आहेत हे स्विच ऑफ झालेले आहेत. महानगरपालिकेतही ते आलेले नाही, त्यामुळे महानगरपालिकेत असेल किंवा नगर शहरामध्ये एक चर्चा चालू झाली आहे. नेमका ट्रॅप कोणावर झालाय आणि कधी कोणी केलाय याबाबत अत्यंत गुप्तता पाळल्या गेल्यामुळे अहमदनगर शहरात सदा एक चर्चेचा विषय आहे. Saam TV Sushil Thorat, Ahmednagar.